आज आपण वरण बनवत आहोत. तर वरण तर रोजच बनतं, पण थोडंसं वेगळ्या पद्धतीने आणि थोडंसं वेगळं साहित्य ॲड करून आपण या वरणाची चव अजून वाढवूयात आणि अजून छान असं हे आपलं वरण आपण तयार करणार आहोत. तर चला पाहूया हे वरण आपण कसं बनवणार आहोत ते. आता ॲसिडिटी होऊ नये म्हणून आपण मुगाची डाळ घेणार आहोत यामध्ये ॲड करण्यासाठी. तर तुरीची डाळ एक वाटी घेतलेली आहे आणि पाव वाटी जवळजवळ मुगाची डाळ घेतलेली आहे. त्यामुळे डाळीला एक घट्टपणा सुद्धा येतो आणि टेस्ट सुद्धा छान येते. आता आपण पाहू शकता मिरची सुद्धा मी 2 घेतलेली आहे. छोट्या मिरच्या असतील तर 2 घ्या, मोठी मिरची असेल तर 1 घ्यायची आहे. आता एक बटाटा आपण ॲड करणार आहोत, ज्यामुळे बटाट्यामुळे एक चव पण वाढेल आणि जेव्हा वरणामध्ये असा बटाटा येतो ना त्यावेळी अतिशय छान असं लागतं खात असताना आपण वरण. तर टमाटा सुद्धा आपण एक ॲड करत आहोत. तर आता पाहू शकता आपण मुगाची डाळ घेतलेली आहे. ती मुगाची डाळ आपण कुकरमध्ये घेऊयात ओतून. तर पाव वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे आपल्याला आणि आपण तुरीची डाळ जी घेतलेली आहे ती एक वाटी घेतलेली आहे. तर जवळजवळ 6 ते 7 माणसांसाठी, म्हणजे 6 ते 7 आपल्या कुटुंबात जर सदस्य असतील तर त्यांच्यासाठी हे एक वाटी डाळ आणि एक पाव वाटी आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. अगदी परफेक्ट असं मोजमाप आहे. आता पाहू शकता आपण डाळ तर ही ॲड करून घेतलेली आहे. आता दोन्ही डाळी आपण स्वच्छ अशा धुवून घेऊयात, कारण डाळी कुठून कुठून येतात मग त्यामुळे थोडंसं त्याच्यामध्ये ॲक्च्युली स्वच्छ आपण करून घेतलेल्या बऱ्या. तर म्हणून आपण या डाळी स्वच्छ करून घेऊयात. एक ग्लास पाण्याने मी व्यवस्थित अशी ही डाळ धुवून घेत आहे आणि डाळ धुवून झाल्यानंतर मग आपण यामध्ये ॲड करूयात. मी कोणत्याही डाळी घेतल्या ना तर त्या धुवूनच घेते ॲक्च्युली, ज्यामुळे डाळी स्वच्छ अशा होतात, कारण त्या कुठे कुठून आपल्याकडे येतात तर धुतलेल्या बऱ्या. तर आता पाहू शकता आपण बटाटा ॲड करून घेऊयात. तर बटाट्याचे असे मी 4 काप करत आहे. तुम्हाला जर बटाटा एकदा तुम्ही ट्राय करून बघा, जर तुम्हाला आवडलं तर 2 बटाटे सुद्धा ॲड केले तरीही चालेल. आता टमाटा आहे तो टमाटा मी हातावरतीच कट करून घेत आहे. बारीक असा टमाटा ॲड करून घ्यायचा आहे. आणि काय आपण जेव्हा हे शिजवणार त्यावेळी टमाटा अगदी व्यवस्थित असा डाळीमध्ये मिक्स होऊन जाणार, त्यामुळे हातावरती असा कट करून घेतला तरीही चालेल. आता बटाट्याचे जे काप आहेत ना त्याचे मी साली अजून काढलेल्या नाही आहेत, तर नंतर आपण या सालीसुद्धा आपण काढून घेणार आहोत. तर मोठे मोठे असे 4 काप आपण केलेले आहेत. तर आता हिरव्यागार मिरच्या आहेत, त्या मिरच्या आपण 2 ॲड करत आहोत. छोट्या मिरच्या आहेत म्हणून मी 2 ॲड करत आहे. आता यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचं आहे.
तर पाहू शकता आपण 2 ग्लास पाणी यामध्ये ॲड केलेलं आहे आणि कुकर करूया आपण बंद. आता कुकर आपण गॅसवरती ठेवून द्यायचं आहे व्यवस्थित झाकण लावून आणि 3 ते 4 आपल्याला शिट्या काढून घ्यायच्या आहेत कुकरवरती, जेणेकरून डाळ सुद्धा छान अशी शिजेल आणि बटाटा सुद्धा चांगला शिजून निघेल. आता जवळजवळ 3 शिट्ट्या मी केलेल्या आहेत आणि आपण गॅस करायचा आहे बंद. आणि आता कुकरचं झाकण आपण ओपन करून बघणार आहोत, पण त्याआधी पाहूयात आपण फोडणीसाठी कोणकोणते मसाले आपण घेतलेले आहेत. तर आपण घेतलेला आहे कढीपत्ता, भरपूर असा हिरवागार कढीपत्ता घ्या, हिरवीगार कोथिंबीर घ्या, लसणाच्या 12 पाकळ्या घ्या. 12 म्हणजे मी ॲक्च्युली मोजून सांगते, 10 ते 12 पाकळ्या घेतल्या तरीही चालेल. आता 1 चमचाभर आपल्याला घ्यायचं आहे जिरं, अर्धा चमचा घ्यायची आहे मोहरी, पाव चमचा घ्यायचा आहे आपल्याला मस्त असं एक खमंगपणा येण्यासाठी आणि म्हणजे पोटात या डाळीमुळे गॅस वगैरेही होणार नाही, तर त्यासाठी आपण हिंग घेतलेला आहे आणि हळद घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. तर पाहू शकता आपली डाळ मस्त अशी शिजून तयार झालेली आहे फोडणी देण्यासाठी. तर त्याआधी आपण काय करून घेऊयात, या डाळीमध्ये जे आपण बटाटे शिजत टाकले होते ना, तर ते बटाटे आपण काढून घेऊयात. आता हे बटाटे आपण एका वाटीमध्ये काढून घेऊयात आणि मग आपण कट करून घेऊयात. तर आता पहिल्यांदा आपण बटाटे काढून घेतलेले आहे. आता या उखळाच्या दांडीच्या साहाय्याने मी हे सर्व चांगलं बारीक करून घेते, जेणेकरून डाळीला एक थिकपणा येईल आणि छान अशी डाळ आपली चवदार सुद्धा होईल. सगळं मिक्स झाल्यानंतर म्हणजेच आपण टमाटा सुद्धा ॲड केलेला आहे, त्याच्यासोबत मिरची सुद्धा ॲड केलेला आहे. तर मिरची आपण तेलात टाकली तर जास्त तिखट होते आणि जर अशी शिजवून टाकली तर थोडासा कमी मिरचटपणा एक येतो छान असा आणि छान असा एक तिखटपणा थोडासा येतो ॲक्च्युली. आता पाहू शकता आपले हे सर्व जी डाळी आहेत त्या चांगल्या अशा आपण बारीक करून घेतलेले आहेत. तर आता आपल्याला काय करायचं आहे, फोडणी द्यायची आहे. तर चला मग फोडणी देऊयात. तर आता पाहू शकता आपण भांडं ठेवलेलं आहे वरणाचं, म्हणजे वरणाला फोडणी द्यायची आहे, म्हणजे डाळीला फोडणी द्यायची आहे म्हणून. आता चांगलं गरम करायचं आणि मग त्यामध्ये तेल ॲड करायचं आहे. आता मी 2 चमचे तेल ॲड करत आहे. आता छान असं तेल आपल्याला हे पहिल्या प्रथम उकळून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल उकळणं खूप गरजेचं आहे वरण बनवत असताना, कारण त्यामुळे एक छान अशी तडका येतो आणि छान असं एक फोडणी बसली की मग आपल्या वरणाची चवच काही वेगळी बदलून जाते. तर पाहू शकता आपण अर्धा चमचा मोहरी घालायची आहे. अतिही मोहरी घालायची नाही, नाहीतर मग कडवटपणा येतो, म्हणून मी अर्धा चमचा मोहरी ॲड केलेली आहे तेलामध्ये. छान अशी पाहू शकता तुम्ही तडतडत आहे मोहरी. आणि तोवरच मी जिऱ्याची सुद्धा 1 चमचा जिरं टाकलेलं आहे. तर जिरं घातल्यानंतर मग आपण कढीपत्त्याची पानं घेऊयात आणि कढीपत्त्याची पानं आहेत ती धुतल्यानंतर स्वच्छ पुसून घ्या, नाहीतर मग तेल अंगावरती उडण्याची शक्यता असते. किंवा एकदा आणल्यानंतर बाजारातून आपण कोथिंबीर आणि कढीपत्ता आहे ना धुवून व्यवस्थित ठेवून द्यायचं, जेणेकरून आपल्याला पाण्याचं म्हणजे त्याच्यामध्ये अंश राहणार नाही आणि तडका देत असताना किंवा फोडणी देत असताना पाणी उडणार नाही, याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. तर आता आपण कढीपत्ता ॲड केलेला आहे. कढीपत्ता चांगला तडतडला. आता आपण हिंग ॲड करूयात. तर हिंग अतिशय महत्त्वाचा आहे, कारण पचनासाठी खूपच छान आणि टेस्ट सुद्धा छान येते वरणाला. आणि आता पाहू शकता आपण हळद सुद्धा ॲड केलेली आहे. तर हळद आपण घातल्यानंतर मग आपण हे लसूण जे आहे ते लसूण छान असं ठेचून घ्यायचं आणि मग ठेचलेला लसूण सुद्धा आपण यामध्ये तेलामध्ये फोडणीमध्ये घातलेला आहे. आता पाहू शकता व्यवस्थित आपण हे सर्व चांगलं परतून घेऊयात. आता आपल्याला काय करायचंय, हा लसूण जो आहे ना तो अगदी ब्राउनिश होईपर्यंत आपल्याला तेलामध्ये राहू द्यायचा आहे. व्यवस्थित लसूण जेव्हा तेलामध्ये फ्राय होतो ना छान असा ब्राउनिश, तेव्हा एक वरणाला एक वेगळीच चव येते, छान अशी चव येते. तर चव येण्यासाठी अजून एक गोष्ट मी सांगणार आहे आपल्याला. तर जी कोथिंबीर आहे ना ती पाहू शकता आपण, मी थोडीशी कोथिंबीर बाजूला ठेवलेली आहे वरतून टाकण्यासाठी. एक मस्त असा गोडवा यायचा असेल वरणामध्ये तर आपण या तेलामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घ्यायचीच आहे. तर पाहू शकता आपण कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आणि चवीनुसार आपण मीठ सुद्धा ॲड केलेलं आहे, ज्यामुळे छान अशी चव येते. खरंच तुम्ही नक्कीच कालवण म्हणा, भाजी म्हणा बनवत असताना ना तुम्ही तेलामध्ये कोथिंबीर टाका, खूप वेगळी चव येते. आणि आता आपण जी डाळ आहे ती डाळ आपण यामध्ये ओतून घेतलेली आहे. जसं तुम्हाला घट्टपणा हवा आहे, पातळपणा हवा आहे त्यानुसार तुम्ही वरतून अजून एक्स्ट्रा पाणी जे आहे ते ॲड करू शकता. आता पाहू शकता आपण जी डाळ घोटून घेतली होती तर ती तर आपण ओतलेली आहे, पण मी आता एक्स्ट्रा असं पाणी ओतलेलं म्हणजे ओतणार आहे. तर आता जवळजवळ आपण 5 ते 6 माणसं म्हणजे 6 ते 7 माणसांसाठी म्हटला तरी चालेल एवढं आपल्याला वरण बनवायचं आहे. ॲक्च्युली माझी फॅमिली मोठी आहे त्यामुळे मला जास्तच बनवावं लागतं. तर आता पाहू शकता आपली मस्त अशी ही फोडणी देऊन आपलं वरण तयार झालेलं आहे उकळण्यासाठी. आता छान उकळायचं आहे हे वरण, अगदी खळखळ खळखळ 5 मिनिट आपल्याला हे वरण उकळून घ्यायचं आहे. रोजचंच आपण जे घरामध्ये खातो भाताबरोबर तेच वरण आहे, फक्त थोडं काही साहित्य मी वेगळं असं घातलेलं आहे. ॲक्च्युली बऱ्याच घरामध्ये हे साहित्य घालतही असतील, कारण माझ्या घरी सुद्धा बटाटा ॲक्च्युली माझ्या माहेरी घालतात, तर म्हणून मी म्हटलं कसं थोडंसं आपण बटाटा सुद्धा ॲड करूयात. आणि आता पाहू शकता बटाटा मी घातलेला आहे याच्यामध्ये वरणामध्ये आणि छान असं आपल्याला याला उकाळा येऊ द्यायचा आहे. तर थोडा वेळ आपण उकाळा येण्यासाठी वाट पाहूयात.
तर आता उकाळा तर आलेला आहे. आता गॅस करायचा आहे आपल्याला. स्लो टू स्लो करू शकता किंवा मीडियम करू शकता. आणि एक 5 मिनिट आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे छान. आणि आता आपण सर्व करूयात हे वरण एका बाउलमध्ये, वाटीमध्ये. आणि खूपच छान आणि टेस्टी असं वरण झालेलं आहे. नक्की ट्राय करून बघा या पद्धतीने वरण. आणि जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला, थोडासा जरी आवडला ना, तर please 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 like, share, subscribe केल्याशिवाय अजिबात जाऊ नका. आणि सबस्क्राईब केल्यानंतर जी घंटी आहे ना खाली, ती घंटीसुद्धा दाबा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा तेव्हा ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. आणि खरंच thank you, मनापासून आभार माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल. धन्यवाद.